तुम्ही कधी भगवान शिवशंकरांना गुगल केला तर तुम्हाला हजारो फोटोज त्यांचे वेगवेगळे रूपामध्ये पाहायला मिळतील. पण तुम्हाला ही गोष्ट माहीत असायला पाहिजे की या ब्रह्मांडामध्ये सगळ्यात सुंदर काय आहे तर ते भगवान शिवशंकरांचंच एक रूप आहे आणि या ब्रह्मांडामध्ये सगळ्यात भीतीदायक भयानक जे काय आहे ते सुद्धा भगवान शिवशंकरांचंच एक रूप आहे. तर चला सगळ्यात पहिला आपण जाणून घेऊयात त्यांच्या सगळ्यात सुंदर रूपाबद्दल. तुम्ही कधी मथुराईच्या मीनाक्षी मंदिरामध्ये गेलात तर तिथे भगवान शिवशंकरांना त्यांच्या सगळ्यात सुंदर रूपामध्ये पूजलं जातं. त्यांचं नाव आहे सोमसुंदरेश्वर, गॉड ऑफ ब्युटी. आणि दुसऱ्या बाजूला त्यांचं सगळ्यात भयानक रूप, ज्याला काल आणि मृत्यू देखील घाबरतात, त्यांचं नाव आहे कालभैरव. आणि येथे सनातन धर्माचा खरा अर्थ लपलेला आहे. एका बाजूला सगळ्यात सुंदर जे आहे ते सुद्धा शिवशंकर आणि दुसऱ्या बाजूला सगळ्यात भयानक भीतीदायक जे आहे ते सुद्धा शिवशंकरच. एका बाजूला हा अघोरी जे रोज भस्मने आंघोळ करतात, स्मशानामध्ये राहतात आणि दुसऱ्या बाजूला हा भक्ती करणारे, रोज आंघोळ करून पूजा करणारे लोक, या दोघांचं देखील ध्येय एकच आहे, ते म्हणजे शिवशंकर. हेच आपल्याला हा सनातन धर्म शिकवतो. आदी तूच अंती तूच, अंधार पण तू आणि प्रकाश पण तू, माझं सुख पण तू आणि माझं दुःख पण तू. म्हणूनच जेव्हा पण तुमच्या आयुष्यामध्ये दुःख येईल ना, तेव्हा कालभैरव याला आठवून तुम्ही त्या दुःखाला सामोरे जा, त्याचा सामना करा. आणि जेव्हा पण तुमच्या आयुष्यात आनंद येईल तेव्हा या शिवशंकराला आठवून आनंदी व्हा. शिवशंकर.